कोपरगाव नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर प्रभागातून राजकीय वातावरण तापू लागलंय. यंदा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटकडून हाजी मेहमूद सय्यद यांनी अधिकृत उमेदवारी अर्ज दाखल केला. यापूर्वी ते अपक्ष म्हणून निवडून आले होते. मात्र यंदा पक्षाच्या अधिकृत चिन्हावर निवडणूक लढवण्याचा निर्णय त्यांनी घेतला आहे. अर्ज दाखल केल्यानंतर माध्यमांशी बोलताना मेहमूदभाईंनी आपल्या कार्यकाळातील कामांचा आढावा घेत जनतेसमोर विश्वासानं हजेरी लावली. प्रभागातील सर्व विकास कामं मी पूर्ण केली आहेत. जनतेचा मला भरभरून प्रतिसाद मिळाला आहे. त्यामुळे जनता पुन्हा मला कौल देईल याचा मला पूर्ण विश्वास आहे, असं त्यांनी सांगितलंय. मेहमूद सय्यद यांच्या उमेदवारीमुळे प्रभागातील निवडणुकीत चुरस वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. विविध पक्षांच्या हालचालींमुळे निवडणुकीचा रंग आणखी गडद होत असून आगामी काही दिवसात प्रभागातील प्रचार युद्ध अधिक रंगतदार होणार आहे. सम्राट न्यूजसाठी संपादक अजय विगे, कोपरगाव.
आज मी गांधीनगर प्रभाग क्रमांक 12 ब यामध्ये, या प्रभागामध्ये मी फॉर्म भरत आहे. कारण गेल्या वेळेस मी अपक्ष निवडून आलो होतो या वार्डामधून आणि लोकांची जे कामं झालेले आहे, जे समस्या सोडवलेल्या आहे, नागरिकांना फक्त काय रस्ते, लाईट, पिण्याचं पाणी, गटारी एवढ्या व्यवस्था पाहिजे, ते आपण पूर्णपणे केलेलं आहे. आणि कोपरगावातून मला तरी वाटतं का मी माझ्या वार्डातून जे कामं केलेले आहे, इतके कामं कोपरगावात कुठल्याच वार्डात झाले नसतील. म्हणून नागरिकांचं एक माझ्याकडून वलय होतं आणि नागरिकांची इच्छा होती की बाबा तुम्हीच उभा राहावा. म्हणून मी आशुतोष दादा काळे, आमचे आमदार, लाडके आमदार, यांनी मला उमेदवारी भरण्यासाठी इथं आदेश दिलेला आहे, परमिशन दिलेली आहे. आणि यंदा मी आशुतोष दादा काळे यांची राष्ट्रवादी पार्टी तर्फे आपल्या गांधीनगर प्रभाग 12 मधून मी फॉर्म भरत आहे आणि त्यांनी मला इथं जी संधी दिली त्याचं मी संधीचा 100% सोनं करल. आणि एकमेव नगरसेवक असं असेल, मला गर्व आहे की मी 10 वर्षापासून वार्डामध्ये कंटिन्यू फिरत आहे आणि 5 वर्ष मुदत संपली त्यानंतर देखील 4 वर्ष हे वरचे त्याच वार्डात फिरत आहे. आणि त्या वार्डामधील लोकांना आपण जर सांगितलं तर माझी 5 वर्षाची मुदत संपली, तर नागरिक म्हणतात आम्हाला काही माहीत नाही, आमचा नगरसेवक तूच आहे आणि कंटिन्यू राहील. म्हातारे वयस्कर माणसं असेल, सगळे जाती धर्माचे लोक असतील, यांचा देखील मला भरभरून साथ मिळत आहे. माझ्याकडे जात पात धर्म हा विषय नाही, मी सर्वांना सोबत घेऊन चालतो. आणि मला माझ्या प्रभागातील वार्ड नंबर 12 मधील नागरिक तसे गावातील सर्व मित्र कंपनी, पत्रकार बंधू सगळे मला सहकार्य करतील आणि आजपर्यंत केलेले आहे त्यांची मी खरोखरच आभार मानतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.